राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथी पुलगाव गांधी बाल उद्यान येथे साजरी करण्यात आली. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा सर्वात मोठे योगदान असून देशाला पुन्हा एकदा गांधी यांच्या शांती, अहिंसा, सत्य विचाराची गरज वर्तमानात आहे, असे प्रतिपादन उपस्थित गांधी विचारक सुमंत मानकर यांनी व्यक्त केले. यावेळी गांधीजी गांधीजींचे भजन वैष्णव जनते तेने कीजिए जो पीड पराये जाने रे आणि रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको सन्मती दे भगवान हे भजन गाऊन प्रार्थना करण्यात आली व आदरांजली वाहण्यात आली. माजी नगराध्यक्ष मनीष साहू, नारायण कादी, पवन साहू, शरीफ मोला, विजय धोपटे, मनोज श्रीवास, मुन्ना शुक्ला, डॉक्टर मिलिंद ठोंबरे, बंटी सोनी, जमील भाई, सुधीर पांडे, अशोक गाडे, गजू पचारे, अविनाश सांगोले, सूरज चौधरी, देवा सहारे, अभिषेक खोडे, अद्भुत दुपारे, बंडूभाऊ मानकर, शांतिदेव शांतिदेव खैरकार आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.